हा ऑटोमॅटिक माल पिकायचा असा हा माल पिकायचा असा आमच्या परिसरामध्ये असा खूप मोठा अटॅक आला.
म्हणजे ते चोच वगैरे जायच्या आधी, बनायच्या आधी, फुगायच्या आधीच वेगळं घडलं.
अशी परिस्थिती केळीच्या पिकावर आमच्या भागामध्ये निर्माण झाली. आणि त्यात आपल्या माझं शेतवास म्हणजे नेमकं आपण ज्या टायमाला तो मला वाटतं 19/11ला आपण व्हिडिओ केला होता, दिवशी मी तुमच्यापासून ते ग्रोथर आणि घेतले होते आणि ते प्रोडक्ट्स मी दुसऱ्याच दिवशी म्हणजे 20 तारखेला सोडले.
हो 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 हो. रोवर आणि गुरथर. लगेच सोडले.
हो, पण त्या टायमाला आपले समजा 100% फ्लॉवरिंग झालेली होती. पण
हा, आपण त्या व्हिडिओमध्ये दिसतंय तुमचं अगदी. आता आपल्याला म्हणजे सगळीच तुम्ही अगदी आतुरतेने वाट पाहताय म्हणून ही व्हिडिओ घेण्याची एक बारीक ह्या व्हिडिओमध्ये दिसावी आणि इथं प्रूफ म्हणजे.
नमस्कार, आपलं नाव, गाव, पत्ता, परिचय जरा.
नमस्कार, माझं नाव आहे भागवत भाऊराव पाटील, राहणार पिंपळगाव खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
तर ही केळीची आपली झाडं किती ती?
ही 16,000 झाड आहे.
16,000 झाडं ती. तर ह्या 16,000 झाडाला आपण वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन घेणार आहोत.
बरं,
तर आता ही तुमची काय अपेक्षा आहे आपल्या मार्गदर्शनाने, म्हणजे काय हो?
नाही, आजपर्यंत आम्ही जे शेती करत आलो आम्ही 20-22च्या वरती आमच्या घरी रासा गेल्या नाही. <clears throat> प्रत्येक घडाला 20-22 किलोचं वजन आलं. परंतु तुमचे आम्ही व्हिडिओ पाहिले सोलापूर जिल्ह्यामधले, तर त्याच्यामध्ये ते जी क्वालिटी होती त्या केळीची ते खूप मोठी चांगली क्वालिटी दिसली आणि त्या उद्देशाने आपलेही बाग तसे झाले पाहिजे. एक डेमो म्हणून वापरण्याचा प्रयत्न मी अजून वापरला नाही, पण वापरणार एक डेमो म्हणून सनी की त्याच्यातून काय रिझल्ट आपल्याला येतात, त्याच्यानंतर पुढे आपण नियोजन करू वापरायचं न वापरायचं.
बरं बरं. आज तारीख किती बरं सर?
आजची तारीख आहे 19/11/2023.
तर आपण ह्याला आता केळीची भरपूर येण झालेली आहे, तर ह्याच्यासाठी मार्गदर्शन देणार आहोत.
नाही, बदल झाला पाहिजे या उद्देशानंच तर आपल्याला वापरायचं नाही.
नाही नाही, तुम्हाला माहिती कुठून पुसली?
मी ते व्हिडिओ पाहिले तुमचे सोलापूरचे, त्या युट्यूबवरती व्हिडिओ आले तुमचे, ते व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मी तुम्हाला कॉल केला आणि
हा, युट्यूब वरती. बरं, आता आपण तुम्ही व्हिडिओ पाहून कॉल केलाय, तर आता आपण ह्याला मार्गदर्शन देणार आहोत. तर आपलं बी काय बदल होतो या ते आपल्याला एक शेतकरी मित्रांना सगळ्याला दावायचंय, त्यासाठी आपण एक व्हिडिओ घेणार आहे.
बर बर
तर आता ह्याला मार्गदर्शन देणार आहे ह्या घडांसाठी. तर बघूया आपण काय बदल होतोय ते येणाऱ्या तारखेला. एक महिन्याने दुसरा व्हिडिओ घेणार आहे.
बर बर. तुमचं औषध सोडून पाहायचं की त्याचे रिझल्ट काय येत आहे.
सोडून पाहायचं काय येत येत.
हा, बाय तुमचं काय ते वापरा म्हणून सनी कोणतं तरी
<laughs> खरे खरे खरे. हा, वापरा बायो
हा
प्रोडक्ट काय आहे तुमचं,
ऑर्गॅनिक रोवर आणि गुरथर.
हा, रोवर आणि ग्रोथर दोनच प्रॉडक्ट आहे.
हा रोवर आणि ग्रोथर, ते दोन प्रोडक्ट तुम्ही मला, मी फोनवर बोललो.
हा,
एक वेस्टेज म्हणून सोडायचं पाहायचंय मला, काही कोणा शेतकऱ्याला फसवायचं नाही किंवा तुमच्या कंपनीची ऍडव्हर्टाईज करायची नाही.
नाही बरोबर आहे. हा
मला ते फक्त एक वेस्टेज म्हणून सनी तो व्हिडिओमध्ये तुमचे प्लॉट पाहिले, खूप सुंदर प्लॉट दिसले म्हणून एक आज आपले जाऊ गेले तर बाकी वेस्टेज पैसे म्हणून सनी मला ते सोडायचंय.
बरोबर आहे की.
परंतु तुमची ज्या दवाई मी घेणार आहे ही दवाई हे शेतकरी जो कारण शेतकऱ्याला खूप मोठा खर्च होतोय शेतीवर आणि इतका खर्च करून त्याचं बेनिफिट त्याला पाहिजे तितकं मिळत नाही.
बर बर लय मोठा खर्च होतोय, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
मी तुमचं प्रोडक्शन हे लॅबमध्ये चेक सुद्धा करणार आहे, मी तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही, एवढं लक्षात घ्या.
नाही नाही, बरोबर आहे, केलंच पाहिजे. कारण का सर, लबाड लय झाली ती मार्केटमध्ये, असा विषय झालाय.
कारण हे जैविक झालं, ऑर्गॅनिक झालं, सेंद्रिय झालं, ह्या इतक्या कंपन्या घुसल्या आहे की शेतकऱ्यांची खूप मोठी लूटमार ते करताय आतापर्यंत.
विश्वास, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, एकदम सत्य आहे.
त्याचे रिझल्ट काहीच येत नाही, नुसतं ते फक्त काहीतरी काडी कचरा कालावून काय शेतकऱ्याला काही कळतच नाही मुळातलं, आणि तो काही कोण्या लॅबमध्ये जाऊन चेकिंग तर करत नाही.
काय कळत नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी तुमचं चेकिंग सुद्धा करणार आहे, मी तुमच्यावर असा पूर्ण विश्वास टाकू शकत नाही.
नाही नाही, केलीच पाहिजे. नाही नाही, ही चेकिंग केलीच पाहिजे.
हा 2 मिनिटांना बोलतो भाऊ, थांब, मी बोलतोय एका याच्याशी, साहेबाशी बोलतोय मी, 2 मिनिटांना बोलतो.
बरं का सर, ही जी वापरा बायो ऑर्गॅनिकचं जी मालकानी म्हणजे अशी टेक्नॉलॉजी काढली की शेतकऱ्याचं खर्च कमी व्हावं आणि उत्पन्न जास्त निघावं कमी बजेटमध्ये. तर त्याच्यासाठी आता तुम्ही जी बोलला ती एकदम सत्य आहे. ही तुम्हीच सांगितलं पाहिजे शेतकऱ्याला. ही मार्केटमध्ये असं झालंय की प्रत्येक जण नवीन कंपनी नवीन कंपनी ऐकाव कोणाचा अशा टेन्शन मध्ये सगळी, मग ही अशी कन्फ्युज होतोय.
बरोबर आहे ना, शेतकरी म्हणजे कन्फ्युज होतोय शेतकरी.
बरोबर आहे,
बऱ्याच कंपन्यावाले येतात, त्याला मार्गदर्शन करतात, काहीतरी 10-20 हजाराचं औषध देऊन देतात, त्या रिझल्ट होईल तसं होईल, तो सोडून जातो, ते कुकडी जाता हे कुकडी जाता, पैसे कमवता, कोणतं बिल नाही काय नाही काय, म्हणजे असे जे प्रकार उराले हे शेतकऱ्यांना फसवण्याचे प्रकार उराले.
बरोबर आहे, फसवण्याचे प्रकार आहेत.
त्याच्यामुळे या सेंद्रिय असीन, ऑर्गॅनिक असीन, तुमच्या जैविक असीन, याच्यावर शेतकऱ्यांचा विश्वास उठलाय.
बरोबर आहे,
आणि या केमिकल युक्त समजा आपले रासायनिकचे जे आपण प्रोडक्ट्स वापरतोय याच्याने बी जमीन हलादीन होत चालली, जमिनीमध्ये ताकद राहिली नाही.
बरोबर आहे. हालादीन होत चालली,
आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवणं हे गरजेचं आहे, पण तितकं ते ओरिजिनल मिळालं पाहिजे.
गरजेचं आहे. ओरिजिनल,
कारण शेतकरी 2 पैसे देतो, त्याच्या मोबदल्यात त्याला ते तितकं ओरिजिनल मिळालं पाहिजे. कारण शेतकरी घेऊन घेतो, कोण्या लॅबमध्ये चेक करत नाही, तुमच्यावर विश्वास टाकतो, तुम्ही पैसे घेता, चालले जाता प्रत्येक जण, आणि पुन्हा त्याचं तोंड बी दिसत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अशा कंदच कंपन्या गावामध्ये येत आहे, काही त्या ट्रकीमध्ये काडी कचऱ्याचे ते 50 किलोचे बॅग आहे, सेंद्रिय आहे, तुम्ही वापरून पहा, तुमच्या खतामध्ये टाकून पहा, त्याच्यात ते रिझल्ट ते वापरून आता ते नेमकं रासायनिकचे रिझल्ट आहे का ते सेंद्रियचे रिझल्ट आहे हे काहीच शेतकऱ्याला कळत नाही.
दिसत नाही, सेंद्रियचे रिझल्ट आहे.
येता पैसे देता चालले जाता, पण त्याच्यामध्ये खूप मोठी फसवणूक होते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे विश्वास उडत चालले आहे कंपन्यावरचे.
बरोबर आहे.
परंतु आता एक तुमचं मी वेस्टेज म्हणून एक आपलं एक अनाठाई जाणार आहे हे पैसे असं समजून मी तुमचं सोडणार आहे. एक महिन्याच्या नंतर समजेल काय रिझल्ट येतो.
हा, मग आपण बघूया आता एक महिन्यानंतर. <laughs> हा, शुद्ध बीजा कुठे रसाळ गोमटी.
शुद्ध तुकाराम महाराजांनी म्हटलंय, शुद्ध बीजा बेटी फळे रसाळा गोमटी. आज तुमची माती जर शुद्ध नसेल तर तुमचं उत्पन्न कुठून येणार? कारण माती आज म्हणजे बाद होत चालली, ती त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढवणं फार गरजेचं आहे, त्याच्याशिवाय आपलं उत्पन्न वाढू शकत नाही.
बाती बाद होत चालली नाही, गर्भ राहिला नाही बातीत, फार गरजेचं आहे. आणि शिवाय शुद्ध अन्न खाल्लं ही तर शरीर बी एक दवाखान्याची गरज लागत नाही. दुसरी गोष्ट, केमिकल युक्त खाऊन आजार प्रमाण होतंय ना जास्त.
ते झालं त्या पुढच्या गोष्टी, पण आज रोजी उत्पन्नात खूप मोठे घट झाली.
नाही नाही, पण अनेक
ते ते मग ते निर्वाच ते पहिले पहिले आपल्याला माणूस वाचवायचा आहे, माणूस मारायचा नाही, हे सर्वात महत्वाचं आहे.
हा मग ही का नाही आम्ही एक निमित्त आहे. ऐका सर, ही कंपनीचं काम करायचं, आमच्या मालकाचं एकच विनंती की तुम्ही बांधापुतवर जाऊन प्रत्येक शेतकऱ्याला मार्गदर्शन द्या, की लांबून काय कुणालाही मार्गदर्शन देऊ नका, तोच आमच्या कंपनीत टिकला जाईल.
बरं,
म्हणजे सत्यता पुढे आली पाहिजे.
महत्वाचं
लबाडले झाल्यामुळे खऱ्यावर काय विश्वास बसाना. आता तुम्ही जी बोलला ती मला इतका आनंद झाला की तसंच बोललं पाहिजे प्रत्येकाने, त्यावेळेस खरं बाहेर पडेल.
बरोबर आहे. तो विचू काट्याला घाबरत नाही.
शेत कशालाच नाही,
तो तुम्हाला सांगतो, आमच्या परिसरामध्ये बिबट्याचं प्रमाण इतकं वाढलंय तरी त्या बिबट्याला सुद्धा शेतकरी घाबरत नाही, रात्रभर शेतात राहतो, तो काळजी घेतो.
नाही ना, नाही खरं
त्याला खरी मार्गदर्शन भेटत नाही. तो कुठे फेल उराला शेतकरी, त्याला खरं मार्गदर्शन मिळत नाही, त्याची खूप मोठी फसवणूक होते. त्याच्या म्हणजे या खतांवाले तर इतके फसवणूक करताय, नाईलाज होतोय तो करण्याचा प्रयत्न करतो पण त्याचे रिझल्ट पाहिजे तितके येत नाही.
नाही, नाही खरं नाही, सत्य आहे. बरोबर आहे,
आज मी तुमचं वापरणार आहे, वापरल्याच्या नंतर काय रिझल्ट भेटा एक वेस्टेज म्हणून वापरतो आणि त्याच्यानंतर ठरवू आपण काय तुमचे रिझल्ट मिळालेच पाहिजे अशा अपेक्षा तुमच्या कंपनीकडून, तुमच्या अधिकाऱ्यांकडून, तुमच्या सर्व साहेब लोकांकडून.
बरोबर आहे. हा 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 होय की. अहो
मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं तुमचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांच्याकडून चांगले रिझल्ट तुमच्या दवाईचे त्या पिकाला मिळाले पाहिजे आणि उत्तम प्रतीचं पीक त्या शेतकऱ्याचा आला पाहिजे.
बरोबर आहे,
मला शेतकऱ्याबद्दल फार तळमळ आहे.
तळमळ
मी हाडाचा शेतकरी आहे. लहानपणापासून मी जवळपास 15-16 वर्षाच्या 20 वर्षाच्या वयापासून शेती करतोय.
बरोबर आहे,
मला शेतकऱ्याची काय व्यथा आहे ही चांगली जाण किती त्याच्या म्हणजे हालादीन परिस्थिती शेतकऱ्याची झाली आहे की त्याला सर्व फसवूच राहिले. प्रत्येक जण फसवतो, प्रत्येक कंपन्यावाले येऊन त्याला फसवताचे, काही त्याचे रिझल्ट येत नाही, हैराण होऊन गेला तो.
बरोबर आहे, खरं
अहो 30-30 स्प्रे बागावरती उराले, 35-35 40-40 स्प्रे उराले, शिगाटोका, करप्या, पिटिंग असे मोठमोठे आजार केळीच्या पिकावर आले आणि एवढ्या खर्च करून त्याला त्याच्यातून मिळणार काय याची कोणतीच गॅरंटी
कारपिया. आज सर तुमची जी तळमळ आहे का नाही, किती तळमळ आहे अशी ती त्यांच्यापेक्षा जास्त मालकाची तळमळ आहे. वापरा बायो ऑर्गॅनिकच्या मालकाची तेवढीच तळमळ आहे की शेतकरी सुखी झाला पाहिजे. आणि ही तुम्ही बोलताय ना, हे असं प्रत्येक शेतकऱ्यांनी बोललं पाहिजे,
नाही. बोलतील ना, का बरं बोलणार नाही त्याच्या.
असं हीच फायद्याचं आहे. नाहीतर गप बसून आणि होऊन काय फायदा होणार नाही. काय टाकावतीच काय कळा आणि अर्ध मार्गदर्शन घेऊन काय फायदा व्हायना, असला खेळ होतोय.
बरोबर नाही. आपली माझी आणि तुमची म्हणजे भेटच खूप मोठे उशिरा झाली.
नाही होय की?
लागवडीच्या टायमाला जर झाली असती तर आपण 2-3 वेळेस ते प्रोडक्ट सोडले असते.
अहो नाही,
पण आता आपली म्हणजे 1-1.5 महिना ना हार्वेस्टिंगला बाग येणार आहे अशा स्टेजला आपली मुलाखत झाली, तर मी एक वेळा सोडून पाहतो
हा
तर तुम्ही एकदम अगदी म्हणजे तळमळीने शेतकऱ्यांची जी व्यथा आहे ती अगदी मनापासून बोलले, त्याबद्दल आमच्या वापराकडून तुमचं पुनश्च एकदा धन्यवाद.
आणि आम्हाला चांगले चांगले कधी रिझल्ट मिळाले तर तुमचे कोटी कोटी धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार, माझं नाव आहे भागवत भाऊराव पाटील, राहणार पिंपळगाव खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
ओके, आपण आज तुमच्याकडं अगदी तुम्ही मला घरी बोलून घेतलं, अगदी यायच्या अगोदर तुम्ही वाट पाहत बसले, मी रोड चुकलो तर अगदी कॉल करून मला तुम्ही फोन चालू ठेवून घरापर्यंत बोलून घेतले. आज तारीख किती?
आज 12/2/2024.
12.
2/2/2024. तर आपण तुमच्या प्लॉटला 19/11/2023ला एक व्हिडिओ घेतला होता पूर्वावस्थेचा.
हा एक व्हिडिओ केला होता आपण शेतामध्ये.
16,000 खोडांना जे मार्गदर्शन मी ते मार्गदर्शन घेतले वेगळं तुम्हाला काय जाणवलं नाही?
मला त्याच्यामध्ये वेगळं असं जाणवलं, आमच्या भागामध्ये करप्याचा अटक भरपूर आला. जवळपास तयार होण्याच्याच पहिले बऱ्याच बागांमध्ये म्हणजे कवळेच माल पिकायला लागले होते. पण माझ्या 80% हार्वेस्टिंग होईपर्यंत बी माझ्या बागामध्ये म्हणजे जवळपास मी 3-3 हप्ते 25-25 दिवस माल थांबवला पहिल्या कटिंगच्या नंतर, तरीसुद्धा माझ्या शेतात झाड पिकलेलं काही दिसलं नाही.
हां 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 म्हणजे ऑटोमॅटिकच माल पीक, म्हणजे ते चोच वगैरे जायच्या आधी, बनायच्या आधी, फुगायच्या आधीच
ऑटोमॅटिक माल पिकायचा असा खूप, हा माल पिकायचा असा आमच्या परिसरामध्ये असा खूप मोठा अटॅक आला.
वेगळं घडलं.
अशी परिस्थिती केळीच्या पिकावर आमच्या भागामध्ये निर्माण झाली. आणि त्यात आपल्या माझं शेतवास म्हणजे नेमकं आपण ज्या टायमाला तो मला वाटतं 19/11ला आपण व्हिडिओ केला होता, दिवशी मी तुमच्यापासून ते ग्रोथर आणि घेतले होते आणि ते प्रोडक्ट्स मी दुसऱ्याच दिवशी म्हणजे 20 तारखेला सोडले.
हो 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 रोहर आणि गुरथर लगेच सोडले.
हो, पण त्या टायमाला आपले समजा 100% फ्लॉवरिंग झालेली होती फक्त.
हा, आपण त्या व्हिडिओमध्ये दिसतंय तुमचं अगदी आता आपल्याला म्हणजे सगळीच तुम्ही अगदी आतुरतेने वाट पाहताय म्हणून ही व्हिडिओ घेण्याची एक बारीक सगळीच ह्या व्हिडिओमध्ये दिसावी. आणि इथं प्रूफ म्हणजे एक असं ठेवलंय की व्यापाऱ्यांना जे केळीचे फोटो पाठवलेले होते, जो व्हिडिओ पाठवलेला आहे व्यापाऱ्यांना किंवा माझी केळी अशी कशी घेतात, बरोबर आहे ना, तर ते तुम्ही मला सोडलंय.
हो हो हो, बरोबर.
तर आपण ह्या व्हिडिओमध्ये ते दावण्याचा प्रयत्न करू शेतकरी मित्रांना की तुमची केळी अगोदर कशी होती आणि तुम्ही जे आत्ता मला सोडलंय हार्वेस्टिंगच्या टायमाला तर ती कशी बनली होती.
बरं, हो, चांगलं आहे, क्वालिटी चांगली होती आणि क्वालिटी असल्यामुळे थोडंसं उच्च दर्जाचाही माल विकला गेला तो. कारण माझा माल हा मंदीत आला. ज्या टायमाला 2500 आणि 3000चे बाजार होते त्या टायमाला तर आपल्या हार्वेस्टिंगला माल झाला नव्हता. परंतु बाजार इतके खाली येऊन गेले होते की 15-16चे रेट होते, पण तो माझा 1811 रुपये माल विकला गेला होता त्यावेळेला.
मग मला काय म्हणायचं बघा, तुम्हाला 15 रुपये रेट असताना 18 रुपये रेट भेटला, 3 रुपये प्लस पॉईंट.
हां, आमच्या भागामध्ये जनरली केळीच्या पिकावर म्हणजे आम्ही तर त्याला करप्याच म्हणून राहिलो, माल तयार होण्याच्या आतच केळीचे घड पिकत होते. आता तो आजार कोणता आहे याचं काही निष्पन्न झालेलं नाही, पण आम्ही ठरवलं की आपल्या शेतात करप्या आला आहे, कारण वरचे पानं जे आहे ना केळीचे, हा तर ते वरचे पानं जवळपास 1-1 1.5-1.5 फूट असे पिवळे पडून वाळले होते आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की माल तयार व्हायच्या आत घड पिकत होते.
चालली धडाधड पिवळं पडून, हो हो पिकायचा, हो हो
पण ते प्रकार माझ्या भागात झाला, पण आता केव्हा झाला, जवळपास 80% माल निघून गेल्याच्या नंतर हा सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
पण आपण ते तुमच्याकडून घेतलं, ते एकच वेळेस सोडलं, पुन्हा मी काही ते सोडलेलं नाही. जवळपास आता 3 महिने होऊन जातील जवळपास आपलं ते सोडल्याच्या नंतर. आणि मी सुरुवातीपासून मी तुमची ट्रीटमेंट केलेली नाही, अचानक तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर योगायोग तुमची माझी भेट झाली, ती एक वेळेस मी सोडून पाहिलं आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी असं तुम्हाला बोललोय की मी हे वेस्टेज म्हणून करून पाहतो.
नाही नाही मला काय, हो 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 योगायोग गल्ला. एकच वेळा. हो हो, असतंय की आज मार्केटमध्ये जी वातावरण चाललंय त्याच्यावर बोलले तुम्ही, एवढंच नाही बोलले, मी लॅब टेस्टिंग करणार आहे, बघायचंय, कारण मार्केटमध्ये कुणी येतंय शेतकरी त्यात बोलले नाहीत असं काही ते आवडलं उलट का आवडलं तुम्ही मार्केटमध्ये ज्या परिस्थितीत शेतकऱ्यावर तुम्ही चुकीचे नाहीत बोललेले.
व्हिडिओ सुद्धा मी असं बोललो नाही, परिस्थिती तशीच झाली आहे.
हम्म हम्म
जैविक असेल, सेंद्रिय असेल, याच्यात खूप मोठी फसवणूक उराली शेतकऱ्याची.
हम्म
शेतकरी विश्वास ठेवून सनी ते प्रोडक्ट घेऊन घेतो, त्याच्यात ते काय कालावतात काय नाही, त्याचे रिझल्ट येता का नाही, जवळपास आलेच नाही मला तरी असं
हम्म हम्म तुम्हाला वजनामध्ये काय जाणवलं असेल नसेल मला माहित नाही, पण तुम्ही एक जाणीवपूर्वक काय सांगितलं, साहेब आपली 80% केळ कटिंग झाली आणि आपल्यावरती जास्त करप्या जाणवला नाही आणि आपल्याला इथनं पुढं कंटिन्यू करायचे, जी पण इथनं पुढं मी लागण करेन ती.
नाही. बरं,
आणि आम्ही यायच्या आधी तुम्ही अगदी सगळीजण आतुरतेने वाट पाहताय, ह्याच्या पाठीमागचं रिझन काय?
हो हो. नाही, आता त्याच्या पाठीमागचं रिझन म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, दोन पैसे शिल्लक मिळाले पाहिजे.
नाही नाही, पण तुम्हाला एक जाणीव झाली ना की बाबा आपलं आणि इतरातलं एक वेगळं काहीतरी आहे.
एक एक
मी फक्त ऍड काय केलं आहे शेड्यूल, तुमच्या शेड्यूलमध्येच केलंय फक्त.
ते ते 100% खरं आहे. त्याच वेळेस तुम्ही मला तसंच बोलले होते की तुम्ही अर्ध्याच बागाला वापरा किंवा एकाच वालाला वापरा.
हम्म. हो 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 <laughs>
पण मी म्हटलं मी एकाने मी सर्वच बागाला वापरतो, मी सर्व 16,000 खोडासाठी ते सुरुवातीलाच वापरून टाकलं तुमचं.
हा हा हा
तिथं त्यावेळेस तुम्ही मला हे पपईवाल्याला जसं सांगितलं तसंच म्हटलं होतं तुम्ही मला की एकच वापरून पहा, पण मी ते पूर्ण धाडस करून 16,000 खोडाला वापरलं.
हो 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 हो. <laughs> पण धाडस केलेला फायदा. <laughs> तर आता तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं, सगळीजण आतुरतेने वाट पाहत होता, मला सगळ्यात थोडासा परिचय घ्यायचा आहे. तुम्ही काय करा, प्रत्येकाने फक्त आपापलं नाव सांगा सर.
वसंत भाऊराव पाटील, राहणार पिंपळगाव, जामनेर, जिल्हा जळगाव.
तालुका, ओके. आता फक्त नाव सांगा सर आपलं.
अविनाश राजू पाटील.
ओके, सरांचं नाव घ्या.
अनिकेत भागवत पाटील.
उठून उठून घ्या.
मंगेश सुभाष पाटील. कृष्णा तुकाराम पाटील.
संकेत शांताराम पाटील.
मंगेश लाला माझा.
निलेश राजू पांढरे. अर्जुन वसंत पाटील.
ओके. तर मला काय म्हणायचं बघा सर, विषय असा आहे म्हणजे हा व्हिडिओ घेण्यापाठीमागचा पण की आज मार्केटमध्ये काय चाललंय हे म्हणायची गरज नाही. अनुभव घेऊन लोक शेतकरी आपले थक्क झालेत. आता चांगला बी नको वाटतो अनुभव, बेकार बी नको वाटतं, आणि काय करावं ह्या परिस्थितीत आहेत.
बरोबर.
म्हणजे ऐकावं कोणाचं, पाहुण्या रावळ्यात बी मार्केटिंगमधली माणसं तयार झाल्यात आणि गावागावात झाल्यात, गल्ली गल्लीत झाल्यात. फक्त खरं काय दावा आहे ना, खोटं काय पुढं आल्याशिवाय आहे ना. यांनी प्रत्येकाला काय होती चिडचिड व्हायला लागली. तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर?
हो, कार्यक्रमाला नाही जात कोणी आता ते.
खरे खरे.
गावागावात जे कार्यक्रम येतात थोडक्यात, आला शेतकरी अधिकारी आला, कोण
हा.
अहो तुम्हाला
नाही,
कृषी
सांगतो,
कशामुळे ते फसवणूक होऊ राहिली म्हणूनच ना.
सल्लागार आला, बरोबर आहे ना? हा.
त्याची फसवणूक अशी होते, त्याचे कार्यक्रम कधी असले तर ते प्रत्येकाच्या घरात गावात गलीत फिरत राहतात. चला बा 10-20 आमची फॉर्मॅलिटी म्हणून पूर्ण करण्याकरता आम्हाला कंपनीकडून आदेश आहे, त्याच्याकरता तुम्ही या बसा, आमचं पूर्ण करण्याकरता तर बसा थोडा टाईम, तितका वेळ मी बसायला तयार नाही कोणी, कारण
विश्वास उठला ना.
मला काय म्हणायचं, तुम्ही एकच वेळा वापरलं तर तुम्ही म्हणता 80% आपला प्लॉट हार्वेस्टिंग झाला, आनंद आहे.
म्हणजे ते 57 मला काय म्हणायचं, अर्ध घालवलं असतं त्या पपईवाल्यासारखं ऐकायचं, तुमचं मला मिळालं असतं, तुम्ही अनुभव घेतला असता, पण एकातच घ्यावं लागतोय ना. आता ती म्हणतात 2.5 लाखाचं नुकसान झालं.
नाही, मी तर तुम्ही मला सांगितलं होतं, पण मी पूर्णच प्लॉटला घेतलं होतं ते.
<laughs> हा, तुमचं धाडस फायद्यात झालं का नाही?
हो.
मग मला काय म्हणायचं, तुम्ही जे धाडस केलं अर्ध्याला केलं असतं तर आज तुम्ही हे बी सांगितलं असतं, साहेब असं झालं आणि असं झालं. मग मला काय म्हणायचं, आज आनंद आहे काय आम्हाला पण भारी वाटतंय ना. आणि आपण हाच आनंद आपल्या शेतकरी मित्रांना पुढे देतोय.
बरं, रिझल्ट आहे.
आणि ह्या व्हिडिओ बघून आपले शेतकरी मित्र जे काही ज्ञानी गुणी असतील, अभ्यासू, हे स्वीकारणार आहेत. आता एखाद्याला खर्च बी करायचा नाही, कष्ट बी करायचं नाही आणि नुसतं लावायचं आणि बघू कसं काय येत नाही, त्यांनी काही शेती केली का आणि होऊ शकते का?
नाही नाही, आहे बी आहे.
अशी बी आहे ना आपल्याकडं, बरंच आहे. लावायचं आणि जाऊन चौकात बसायचं, गप्पा हाणायच्या, त्या गप्पा हाणणारा शेती नाही ना.
नाही नाही, तशाना शेती नाही.
आज तुम्ही मला काय म्हणायचं, पोलीस पाटील आहेत, रानात किती वेळा असता दिवसातनं, किती चक्र असतात तुमचे, सोपं नाही ते.
हो. अहो साहेब, 24 घंट्यामधले कमीत कमी माझा 17-18 घंटे शेतात आहे.
बाग ते फुकट आहे का?
फक्त फक्त कुठे काही लग्न कार्य जर असलं समजा जवळच्या नातेवाईकाचं, त्याच दिवशी मी शेतात नाही.
हम्म हम्म हम्म. आणि ही जे आपला बंगला आहे फक्त शेतीच्या कष्टावर झालेला आहे.
तर ते तर साहजिक आहे साहेब.
मग आता मी थोडासा फिरून धावतो. हे बंगला तुम्ही खूप सुंदर बांधलेला आहे आणि ह्या बंगल्याला लाइटिंग वगैरे एकदम असे छान केलेले आहे. जर बघितलं तर हे लक्षात येते. आणि तुम्ही इकडं TV ठेवण्यासाठी सुद्धा एक छान पद्धतीने असं केलेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला अजून सांगत आहेत, इकडं कुठं चालले बुऱ्हाणपूरकडं कुठं जळगावला, तर साहेब उशीर झाला तर आमच्याकडं मुक्कामाला येत जा, खोल्या रिकाम्या आहेत.
ते तर साहजिक आहे ना साहेब. आम्ही कुठे, तुम्ही आमच्या कोणत्या लॉजिंग आहे की तुम्हाला किती 500 रुपये भरणं पडणार आहे लोकांना?
<laughs> तसं नाही विषय
खेड्यामध्ये अजून खेड्यामध्ये माणुसकी फार जिवंत आहे साहेब.
फार आहे, फार आहे.
की आपल्या शेतकरी मित्रांना जसं आहे तसं ज्या वेळेस दिसतं आणि साधे भोळेपणा पण खरेपणा ज्या वेळेस कळतो त्यावेळेस कुठे आज मार्केटमध्ये काय चाललंय मी म्हणतो त्याच्यावर 1% सुद्धा बोलणं काय कामाला, अनुभव घेऊनच नको वाटते सगळ्याला. गप्पा हाणणारी किती टाकतात ह्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. फक्त तुम्ही जसं गल्लं तसं एवढे सगळे म्हणजे तुमचे म्हणजे गावकरी आहेत हे सगळे उपस्थित होते. तुमचं पण मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
बी कंपनीचे आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार.